हे पा, कॉलेजसाठी रोज लवकर उठावंच लागतं, पण आज आमची होती टेस्ट आणि त्यात पण रूममध्ये सगळे झोपलेले होते. मला जाम झोप येत होती, तरी पण मला उठून अभ्यास करावा लागला. मग मस्तपैकी रेडी वगैरे झाले, कॉलेजला गेले. टेस्ट असू नाही तर काही पण, ह्या पोरीचं लेट यायचं हे रोजचं ठरलेलं असतं. आणि ह्या पोरीला कॅमेरा चालू केला ना, पहिलीचे केस वगैरे सेट आहे का नाही हे नीटनेटकं पाहावं लागतं. हे बघा, कधीतरीच आम्हाला मागं बसायला भेटतं आणि मागं बसायचं आहे ना, आम्ही पुरेपूर फायदा करून घेतो.
गाइस, नमस्कार, राम राम.
तू टेंशन मत ले, मेरी बहन नमस्कार करने देना.
अरे रे.
नमस्कार गाइस, ये बिहार से आई हुई है एक अ, अप्सरा जो
परी हूँ मैं.
बहुत परी हो, घर पे दिखा लेंगे ना तो तुमरा परी निकल जाएगा.
या चौवाली.
कॉलेज सुटल्यावरती आम्ही दोघे कापड बाजारात आलो आणि इतकं सकाळी आलो होतो की दुकानं पण उघडलेले नव्हते. इथे हिला हे बुड्डीचे बाल दिसले, म्हणली मला बुड्डीचे बाल खायचे. मग काही दोन बुड्डीचे बाल घेतले. त्यानंतर इथे हे घड्याळाचं दुकान दिसलं, म्हणलं आता चला घड्याळच घेऊ. त्याच्यातून मी तीन चॉईस केले, पण तीनमधून मला एक चॉईस व्हायना. मग मी दीदीला विचारलं, मग दीदीने सांगितलं की मधलंवालं घे. मग फायनली त्या मधलंवालं वॉच घेतलं, मला पण ते आवडलं होतं. त्याच्यानंतर आम्ही गेलो बॅगच्या दुकानामध्ये. तिथून आम्ही एक वन सायडेड पर्स घेतली, तिच्या व्यवस्थित चैनी वगैरे पाहिल्या आणि मग फायनल केली. आम्ही कापड बाजारात आलो आणि स्वतःसाठी काही घेतलं नाही असं होत नाही. मग हे ट्रेंडिंग क्लेचर घेतलं एक. सगळी शॉपिंग बिपिंग झाल्यावरती आम्ही एका ठिकाणी उभं राहिलो. तिथं उभं राहून आम्ही बुड्डीचे बाल खाल्ले आणि बुड्डीचे बाल खाता खाता ही माझ्यावर जादूटोणा पण करीत होती. त्याच्यानंतर फायनली मी रूमवरती आले आणि ती पण तिच्या घरी गेली. ॲस्थेटिक बनण्यासाठी मी गोल्डन आर्ट्सचा पुरेपूर फायदा करून घेतला, कारण की माझ्या रूममध्ये ना एक खिडकी आहे, ती एक्झॅक्ट सनसेटच्या साईडला आहे. मग काही सकाळी आणलेल्या वॉचची पॅकिंग करायला घेतली, कारण की त्यांनी मला वॉचसाठी काही बॉक्स वगैरे नव्हतं दिलं. मग मी माझं मीच एका पेपरचं बॅग टाईप बनवलं, त्याला मस्त अशी रेबिन वगैरे बांधली. गिफ्ट वगैरे पॅक करून झालं, तिच्या रूममध्ये गेले. तिचं मस्तपैकी मूवी पाहायचं काम चालू होतं. तिला म्हणलं उठ चल आता इतकं गिफ्ट ओपन कर. आणि वॉच पाहून तिचं रिॲक्शन काहीतरी असं होतं, तिला वॉच the जबरदस्त आवडलं होतं आणि ते पाहून ती डायरेक्ट रडायलाच लागली होती, कारण की आता मी पण दोन तीन दिवसामध्ये रूम सोडणार आहे, सो तिला आता करमणार नाही आहे आणि ते सगळंच एकत्र तिला असं खूप रडू येत होतं. हे पा, मी ज्या हॉस्टेलला राहते ना त्या हॉस्टेलला खालच्या फ्लोअरला काकू राहतात आणि त्यांना एक छोटीशी मुलगी आहे. तर काकू म्हणले तिचा अभ्यास घे, मग काय तिचा अभ्यास वगैरे घेतला. तर आजसाठी एवढंच, उर्वरित गप्पा पुढच्या ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.